देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. महाशिवरात्रीचं प्रयोजन आणि गोमाताचं गोशाळेचं उद्घाटन असं म्हणजे कार्यक्रम जरी असला तरी संत काय करत, संतांचं नियोजन काय आहे की असं वारंवार ज्ञानयज्ञ आरंभ करायचा आणि त्यातून जे काही साधक मंडळी आहेत त्यांना काय झालं पाहिजे की कुठला म्हणजे तमोगुण असेल, रजोगुण असेल, सत्वगुण असेल, म्हणजे जे अवगुण असतील ते शमवण्यासाठी किंवा त्या साधकाची म्हणजे त्या भगवंताच्या सानिध्यात राहण्यासाठी त्याच्यासाठी आयोजन केले. आता चिंतनासाठी विषय घेतलाय की भगवंताची नियत आणि माणसाची नियत. मग जास्त धावा केला तर काय होतं की माणसाचं काय आहे की जास्त संकट आली की भगवंताचा धावा करायचा. आणि भगवंताची नियत काय आहे की जो जास्त नाव घेईल त्याला काय करायचं, त्याला होतात म्हणजे प्रपंचात अडकवायचं. म्हणजे हा विपर्यास सामान्य लोकांनी केलाय, पण गुह्य सांगणारे कसे आहेत म्हणजे जसं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं त्यावेळेस उठवलं सगळ्यांनी. मग ते शंभू महाराजांनी ऐकलं आणि आऊसाहेबांकडे गेले आणि म्हणलं की आबासाहेबांनी सुरत लुटली. तर तेव्हा त्या आऊसाहेब काय म्हणतात की असं नाहीये, तर जे जनतेचं शोषण केलं होतं त्याची नुकसान भरपाई म्हणून काय केले की ती सुरत म्हणजे सुरतेकडून ती नुकसान भरपाई आणली. म्हणजे असा विपर्यास बाहेरच्या लोकांनी केला. मग तसं हा पण विपर्यास केला की देवाच्या जास्त जवळ गेले की प्रपंचाचं वाटोळ होतं. तर बाबांनी काय सांगितले की वाटोळ कशाचं होतं, तर त्याला समजण्यासाठी जे काही अडथळे आहेत, मग आपल्या स्वार्थाचं वाटोळ होतं, म्हणजे विचारांचं वाटोळ होतं. मग म्हणजे साधू संत भगवंताचं कसं आपण असं म्हणूया की त्याला पूर्ण पाहिजे साधक. मग तो म्हणतोय ना की देव माझा आणि मी तुझा, आणि मग जर पुन्हा असं काहीतरी म्हणत असेल की प्रपंच पण माझा, तर मग पूर्णपणे नाही झाला. मग तो पूर्णपणे म्हणजे असं एक म्हणूया आपण तसं मग देव माझा आणि मी देवाचा ह्या सिद्धतेला जर काही अडथळे येत असतील तर त्याचा वाटोळ होते. मग त्याच्यासाठी काय तर संत प्रारब्धाचं सांगितले की प्रारब्ध काय करते की प्रारब्ध आले की भीती वाटायची, पण आता भीती वाटत नाही. म्हणजे त्या भीतीचं वाटोळ केलं. कसं केलं तर सांगितलं की प्रारब्ध काय कशाच्या रूपाने येते, तर सुखदुःखाच्या रूपाने येते. म्हणजे काहीतरी आपल्याला विसर पडला होता की मी आणि भगवंत एक आहे, आणि त्याचा विसर पडला आणि त्या विसर पडल्यामुळे काय म्हणायला लागलो की माझं शरीर, मी, आणि असं म्हणल्यामुळे काय झालं, म्हणजे सांगितले की गोष्ट माझी नाही आणि माझं म्हटलं की तिथं दोष लागला. जसं की प्रधानमंत्री आहेत आणि त्याचा सेवक आहे, जर त्या जे प्रधानमंत्रींना सगळी ऑथॉरिटी मिळते, म्हणजे तीच थोडीफार प्रमाणात त्यांच्या हाताखालच्या लोकांना पण भेटते, पण ते जर म्हणाले की मीच प्रधानमंत्री, तेव्हा त्यांना दंड पण दिला जाईल आणि काढून पण टाकलं जाईल. मग हा घोटाळा झालाय की माझं म्हटल्यामुळं काय झालं, म्हणजे आपल्याला दोष लागला. मग ते आपलं का नाही येते, तर बाबांनी सांगितलं की लपलेला देव, मग लपलेला आपले देव कसा लपलाय, तर भगवंताचं काय होतं, प्रयोजन होतं की ही सृष्टी निर्माण करावी आणि सृष्टी निर्माण करून काय करायचं, तर त्याच्यासाठी त्याने मायेचं साह्य घेतलं आणि तोच मग दगड धोंडा माणूस जे काही आपल्याला दिसतंय ते तोच होऊन राहिला. मग आपल्याला पण कार्यासाठीच पाठवलेलं, पण नंतर काय झालं, मायेच्या आधिपत्याखाली येऊन आपण विसरलो की आपलं मूळ कोण आहे. मग मूळ विसरल्यामुळे काय झालं की लागलं म्हणजे कार्याचं रूपांतर कर्मामध्ये झालं, म्हणजे जिथं मीपणाचा भाव आला तिथं ते झालं. मग ते प्रारब्ध भोगायला आले, म्हणजे तिथं तत्व काय आहे की केले कर्म ते भोग आले. मग आता अजून काय सांगितले की प्रारब्ध आले तर ते भोगून काय होतंय, माणूस शुद्ध होतंय. मग जसं सोनं तापवलं, तापवतोय, थंड करतोय आणि त्याचा अलंकार होतोय आणि मग तो अलंकार आपण परिधान करणार आहे. पण नुसतं सोनं तापवलं, थंड केलं, तापवलं, थंड केलं तर त्याचा विनियोग नाही ना. म्हणजे जसं प्रारब्ध भोगलं, बाद केलं, त्याचा विनियोग नाही. त्याचा जोपर्यंत आपण त्यातनं बोध घेत नाही, म्हणजे बोध घेतला म्हणजे काय, त्याचा विनियोग झाला. बोध घेतला म्हणजे काय, आपल्या कुसंस्काराचा आपल्याला लक्षात आलं की बाबा इथं इथं तुझं चुकलेलं आहे, हा कुसंस्कार लागलेला आहे, म्हणून ते प्रारब्ध म्हणजे नुसतं भोगायचं नाही तर त्यातून बोध करायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला उदाहरण काय दिलं की एखादा भिकारी दारामध्ये आलाय तर हातजीत करायची नाही. तो हातजीत केलं तर काय होईल की मग आपलं किंवा आपण देणार आहे म्हणजे आपल्याला मान घेतला आणि तो घेणार आहे म्हणून त्याला मान कमी दिला, म्हणजे तिथं काहीतरी भाव लागला, भाव लागला मग कर्म पण रूपान, म्हणजे तसं दान धर्म म्हणजे कर्म हे आहे चांगल्या गोष्टीचं आहे, पण तिथं भाव लागल्यामुळे ते सकाम झालं. आणि नंतर तिथं काय सांगितलं की विवेक जागृत नसल्यामुळे असं झालं. मग बाबा काय म्हणतात की असं करायचं नाही, म्हणजे संयम बाळगायचा आणि ते बघायचं की बाबा त्याला ते प्रारब्ध आलंय ना, तर त्याच्याकडे बघताना अशा रूपाने बघायचं की ते आपल्याला गुरु करून घ्यायचंय. ते जरी भिकारी असेल तरी की बाबा तो म्हणतोय की मी गेल्या जन्मात काही दान पुण्य केलेलं नाहीये आणि त्यामुळे ही माझीवरती परिस्थिती आली, तशी तुझ्यावरती येऊ नये म्हणून तू ते तसं कर, म्हणजे हे करायचं नाही. आता लपलेला देव मगाशी आपण हे केलं की असं ह्याच्या म्हणजे झाडं झुडपं ज्या सगळ्या विविधतेने तो नटलेला आहे आणि हे गुह्य कुणी जाणलं तर संतांनी जाणलं. म्हणजे त्यांचा भाव काय आहे, ब्रह्मभावच आहे. त्यांचा निश्चय पक्का आहे की असेल गाढव असेल दगड, पण त्यांचं मूळ काय दिसतंय की म्हणजे त्यांचं कसं आहे की वेश कुठला पण असू दे, त्यांचं सांगणं आपल्याला काय की वेश कुठला पण असू दे, पण उद्देश लक्षात घ्या की वेश स्त्रीचा असेल पुरुषाचा असेल, पण उद्देश काय आहे की त्या भगवंताचा आणि तुमचं स्वरूप समजून घ्या. मग त्याच्यासाठी म्हणजे हे थोडं विचारांचं आपल्याला हे झालंय की विचारांचे प्रकार सांगितलेत की याज्ञिक चार्वाक विचार, चार्वाक बुद्धी म्हणजे काय की फक्त आजच्या पुरताचा विचार करायचा आणि मग त्या आजच्या पुरताच्या विचारामध्ये त्या माणसाला समोरच्याचं भान नाही, काय सांगतोय त्याचं भान नाहीये, म्हणजे नुकसान होऊ काय पण हो, फक्त आपलं काहीतरी करायचं म्हणून सांगतोय. पाठीमागं सांगितलेलं बाबांनी की विहिरीतलं तलावातलं पाणी आटलं तर मासे कुठे जातात, तर तो काय विचार न करता काय म्हणतो झाडावर जाऊन बसतात, म्हणजे असा तो फक्त एकच विचार. मग दुसरे आहे ते याज्ञिक विचार, म्हणजे म्हणजे आधीचे होते ते कोण झाले, जीव झाले, जीव शरीर झाले, म्हणजे ते शरीरावर ते. आणि दुसरे आहेत ते याज्ञिक विचार, म्हणजे त्यांना ते स्वतःला जीव समजतात पण भगवंत आणि मी वेगळं आहे असं समजून मग ते व्रतवैकल्य करतील, क्रिया म्हणजे काय जे असेल ते यज्ञ हवन करतील, आणि पण ते जाणणार नाहीत की बाबा जाणून देवाला भजणार नाहीयेत, ते मूर्तीत बघणार. जसं की आपण आता बघतोय कसं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं आहे की योगी यांचं, म्हणजे योगी यांची बुद्धी. मग योगी यांची बुद्धी कशी आहे की योग म्हणजे तो मेडिटेशन वाला योग नाही, म्हणजे तो पुन्हा शरीरावरच होतोय. पण हा योग कोणता, तर जो आपल्याला बाबांनी सांगितलंय की श्वास आत घ्या सोडा, ह्या आपल्या चक्रांवरती श्वास द्या, आणि ते घेत असते आपण कोणासाठी, तर ते स्मरण राहावं, त्या स्मरणासाठी हा योग सांगितलाय, श्रीकृष्णाने सांगितलंय, तो बाबांनी सांगितलाय. मग ते आता ते श्वास घेतल्यामुळे आणि सोडल्यामुळे हा योग ह्या आपण काय राहणार आहे, अनुसंधानामध्ये राहणार आहे. आणि जो पुढची बुद्धी आहे ती संत बुद्धी. मग संतांचा भाव काय की जे दिसतंय ते काय दिसतंय, सगळं ब्रह्मच दिसतंय. म्हणजे जसं त्याच्या ब्रह्म दिसते आणि त्या ब्रह्मभावानेच काय त्यांचं ते समाज म्हणजे भगवंताला असं जाणले. मग जाणल्यानंतर पुढं काय म्हणजे मग अशी विषय आला की प्रेम लक्षण, म्हणजे त्याचं स्वरूप ओळखले की सगळीकडे तोच आहे, पण ओळखल्यानंतर पुढचं काय तर ते ओळखून म्हणजे मगाशी जसं भाऊंनी सांगितलं की तो असा अंत म्हणजे ते तत्वाचं रूप धारण केलेला भक्त आहे जो त्याला सगळं माहितीये की म्हणजे देव देवळात नाही तर तो देवळात जातोय, आवर्जून प्रेमापोटी तो जातोय, त्याचं म्हणजे दर्शन एवढ्याशा डोळ्यांनी करू शकत नाही तर तो करतोय, आणि गुणगान वर्णन करू शकत नाही तरी प्रयत्न करतोय, म्हणजे त्याचं सर्व माहिती आहे पण तरी पण आपल्या परीने प्रेमापोटी तो वर्णन करतोय, म्हणून मग वर्णन करतोय. मग त्यांची संतांचा भाव कसा आहे की असं ते प्रेम करतात आणि त्यांना म्हणजे ते जीवच आहेत पण शिवरूपाला आपल्यासाठी लीन झाले, म्हणजे त्यांची ही कळवळाची जाती आहे की आम्ही झालो तुम्ही पण व्हा. मग त्यासाठी ते काय करतात की म्हणजे त्यांचं काही कारण नसताना म्हणजे त्यांना पण फक्त भगवंताच्या कळवळ्यापोटी आणि आपला कळवळा असल्यामुळे ते उद्धार म्हणजे जीवरूपाला येतात. आणि म्हणजे बाबांचं लीनता कशी प्रगट होते तर भाऊ विषय आणि प्रयोजन समजून घ्या आणि तुम्ही समजून घेताय म्हणून तुमच्या चरणावर नतमस्तक, आणि असं म्हणून आणखी त्यांच्या नेत्रांमध्ये अश्रू, म्हणजे ही त्यांची लीनता. म्हणजे जसं की अष्टसात्विक भावाचे भरते श्रीकृष्ण आणि अर्जुन आदी, म्हणजे तोच तोच तो भाव घेऊन संत येऊन आपल्यावरती ती क्रिया करतायत आणि त्यांची ती तळमळ आहे. म्हणजे जसं की नामदेव महाराज उभे होते, म्हणजे त्यांना प्रश्न पडलेला ना की देव एवढा उदार आहे पण देत नाहीये तो काय. मग जेव्हा ते म्हणजे हे आधी नामाची श्वासाची क्रिया होण्याच्या आधी जेव्हा त्यांना उभं केलं तेव्हा मग त्यांना दिसलं तिथं की कोणी काय कर्म केले, म्हणजे मग ते कुणालाच काय देत नाहीत. पण संत कसे आहेत ते कुणाला म्हणजे ते विचार करत नाहीयेत, म्हणजे बाबांनी विचार केला नाही की आपण दिसत असेल ना त्यांना पण की काय कर्म केलेत किंवा काय नाही, तरी पण त्यांनी म्हणजे त्यांचं अंतकरण बघताना निश्चय पक्का आहे की हे ब्रह्मच आहे आणि ह्याचा भगवंतापर्यंत ते गेलं पाहिजे ह्या उद्देशाने म्हणजे पराकाष्ठा केली, शरीर झिजवलं आणि हे तळमळीला लोकांपर्यंत पोहोचवलं. मग आता आपलं म्हणजे संतांच्या शब्दाने गुरु इतका कळवळा देतोय की फक्त तिथंच तुम्ही तिथं गेलं पाहिजे, नाहीतर असं तो त्याच्या आई वडिलांना म्हणजे देवकीला आणि श्रीकृष्णाला म्हणजे देवकी आणि वसुदेवाला पण त्यांनी सांगितलं नाही गुह्य की मी कोण आहे. तेव्हा ते देवकी आणि वसुदेव नारदांना म्हणतात की जरा सांगा आम्हाला काहीतरी, म्हणजे हे गुह्य सांगा असं. तर तेव्हा नारद मुनी म्हणतायत की आता तुमच्यावर पोटाला आले परब्रह्म तर सांगेल की तो, तर तो म्हणतोय ते आम्हाला काय सांगत नाहीये, तुम्हीच सांगा. म्हणजे का सांगा, कारण त्यांना असं ह्या जीवांचा उद्धार व्हावा हे म्हणजे आपली एक आई आणि संत म्हणजे हजारो करोडो मातांचं मातृत्व त्यांच्यावर असल्यामुळे ते म्हणजे कितीतरी जणांचा रोष सहन करतायत. म्हणजे जसं माऊलींना त्रास दिला, वाळीत टाकलं, बाबांना पण कोर्टात खेचलं, तरी त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे तेवढं सामर्थ्य आहे की बघितलं तरी भस्म होते, पण तो रोष त्यांनी धारण केला नाही, कारण त्यांना कळवळा होता. मग आता म्हणून अजामिळाचं पण उदाहरण आपल्याला सांगितलेलं की म्हणूनच त्यांना काय केलं की एवढं पण पतन झालं, दृश्य बघितलं पतन झालं, तरी पण त्यांना वैष्णवांचं फक्त त्यांनी नारायण नाव दिलं आणि अजामिळाचा परत उद्धार झाला. मग तसं मग आता दुसरं पण उदाहरण म्हणजे आता आपली साधना कशी पाहिजे, तर अभिमन्यूचं पण एक उदाहरण आहे की म्हणजे एवढं मरणाच्या दारात उभा असताना काय केलं, चक्र भेदूनच गेला तो आतमध्ये आणि विचार नाही केला की बाबा एवढे अतिरथी महारथी आहेत, मग मी काय करू, म्हणजे कसं, म्हणजे त्याने काहीच विचार केला नाही. किंवा तिथं क्षण आलेला मरणाचा, म्हणजे बाबा म्हणतात ना योग साधनेत राहा, मग योग साधना कुठली, तर त्याच्या प्रयोजनानुसार राहणं आणि चांगला विचार करणं, कर्माचा संबंध समजून घेणं, मग चांगल्या त्या ईश्वराच्या प्रयोजनामध्ये सामील होणं. मग तसं जसं अभिमन्यू सामील झाला, म्हणजे तिथं धावा केला नाही श्रीकृष्णाचा आणि तिथं काय केलं की मरण पत्करलं तसं. आणि दुसरं उदाहरण अजामिळाचं. मग साधकाचा भाव असा नको की डळमळीत नको की जसं अजामिळाने दृश्य बघितलं आणि पतन झालं, पण आणि इकडे अभिमन्यू एक आहे की चक्र भेदून जातोय आणि तरी पण धावा करत नाहीये आणि त्याला काय करतोय की भगवंताला विलीन होतोय. तशी आपली पण साधना अशीच असायला अभिमन्यू सारखीच पाहिजे की बाबा म्हणतात की जे आहेत चक्र, त्या प्रत्येक चक्रावरती श्वास द्या, त्या भेदन करा आणि परमात्म्याला जाऊया. पण चक्रांवरती श्वास अहंकारापोटी द्यायचा नाहीये. तर ते सांगितले की चक्र म्हणजे कोण आहेत, सप्तर्षी आहेत, त्यांना नमन करून मग ते चक्र नम्र राहिलो. म्हणजे साधना करणं म्हणजे काय, त्या भगवंताशी नम्र राहणं. आणि हे सगळं नाम मिळाले, नाम पवित्रच आहे. म्हणजे आता आपला परतीचा प्रवास सुरू झालाय. मग आता म्हणजे नाम मिळाले, बाबा मिळाले, संगत मिळाले, सगळं. आता आपलं काय आहे की म्हणजे भक्ती नामाचा काय करायचं, प्रसार करायचा. आणि काय करायचंय की हा जो भगवंत असा नटलेला आहे त्याचं म्हणजे भगवंत असा पृथ्वीवरती चराचरात आहे त्याला नटवायचंय. तर त्याच्या ते करा म्हणजे तिथं पण बाबांनी भेट सांगितलं की कदाचित प्रसार करताना, प्रवचन करताना, कीर्तन करताना अभिमान येण्याची दाट शक्यता आहे, पण मग त्यापेक्षा करायचं जमेल असं, पण मोस्टली म्हणजे जास्त करून सेवा केली तर काय होईल, म्हणतात की झाला म्हणजे शेणाला हात लावायला लागतोय, गाडगे बाबांनी जसं लोटलं, म्हणजे शेवटी अंतिम साधना काय आहे की त्याच्याशी नम्र राहणं आणि म्हणजे त्याचं त्याला ओळखून त्याच्याशी नम्र राहून त्याच्यावरती प्रेम करायचा प्रयत्न करणं. जय.
जय.